राशीन तालुका कर्जत येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक या नामफलकाची तोडफोड व विटंबना काही स्थानिक समाजकंटकांनी केली असून या घटनेचे तीव्र पडसाद फलटण येथे पाहायला मिळाले. या घटनेविरुद्ध फलटण तालुका ओबीसी संघर्ष समिती, महात्मा फुले जयंती उत्सव समिती, फलटण तालुका मुस्लिम समाज यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी फलटण यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी शेकडो ओबीसी बांधव एकत्र येत झालेल्या निंदनीय घटनेविरुद्ध निदर्शने करण्यात आली. राशीन येथील घटनेबरोबरच वीर तालुका पुरंदर येथील ओबीसी युवकावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आला. राशीन येथील नामफलकाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर त्वरित कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना दडपण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटतील, असे निवेदनात फलटण तालुका ओबीसी संघर्ष समितीने नमूद केले आहे. यावेळी बापूराव शिंदे, नंदकुमार नाळे, भाऊ गोविंद भुजबळ, मुनीष जाधव, पिंटू इवरे, आमिरभाई शेख, दत्ता नाळे, विकास नाळे, संदीप नेवसे, रणजित नाळे, अमोल रासकर, अमोल शिंदे, ऋषिकेश काशीद, डॉक्टर रणजित बनकर, बापूराव बनकर, बाळासाहेब ननावरे, ऋषिकेश शिंदे, बंडू शिंदे, शनेश शिंदे, रोहन शिंदे, प्रवीण फरांदे, विजय शिंदे, दीपक शिंदे, किरण राऊत, बाळासाहेब घनवट, किरण पखाले, शेखर शिंदे, ज्ञानेश्वर अडसूळ, प्रथमेश शिंदे, अजय भुजबळ, अमरदीप भुजबळ, रमेश नाळे, शिवाजी भुजबळ, प्रदीप ननवरे, योगेश शिंदे, तुषार करणे, रणजित बनकर, रामदास शिंदे, दिनेश शिंदे, अभिजित शिंदे, भीमराव जाधव, ऋतिक ननावरे, विक्रम पखाले, किरण जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती.
सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकातील नामफलकाची ज्या पद्धतीने समाजकंटकांनी विटंबना केली आहे, त्याविषयी आम्ही सर्व समाज बांधव म्हणून व सर्व बहुजन, सर्व ओबीसी मिळून त्या घटनेचा जाहीर निषेध करत असून यासारख्या घटना जर पुन्हा घडल्या तर आम्ही प्रसंगी तीव्र आंदोलन करू. जय ज्योती, जय क्रांती.
आता क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या बोर्डाची विटंबना राशीन या ठिकाणी झाल्याबद्दल समस्त ओबीसी समाजातर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या जवळील वीर या गावात ओबीसी बांधवाची जी अमानुष मारहाण झाली, त्याचा धिंड काढली गेली, त्या घटनेसाठी मी गृह खात्याला विनंती करतो की तात्काळ या गुन्हेगारांना अटक करून कडक कारवाई करावी ही विनंती. जय ओबीसी.
सकल ओबीसी समाज मागील 2 दिवसापूर्वी जी राशीनमध्ये घडलेली घटना आहे ती अत्यंत निंदनीय आणि खेददायक आहे. अशा प्रकारे या महाराष्ट्रात सर्व समाज गुण्यागोविंदांना नांदत असताना चार समाजकंटकाने येऊन असा उद्रेक करणं फार चुकीचं आहे आणि याच्यावरती महाराष्ट्र सरकारनं लवकरात लवकर त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करावा व अशी घटना परत कुठेही घडू नये अशा प्रकारची त्यांना शिक्षा द्यावी ही फलटण तालुका सकल ओबीसी समाजातर्फे आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.